काणकोण औद्योगिक विकास महामंडळाचे कार्यालय सध्या अत्यंत जीर्णावस्थेत असून इमारतीच्या भिंती कोसळण्याच्या स्थितीत आहेत. परिसरात गवत वाढलेले असून कचऱ्याचे ढीग दिसून येतात. या दयनीय स्थितीकडे विभागाने पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. औद्योगिक क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणारे हे महत्त्वाचे कार्यालय असूनही त्याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिक आणि उद्योजक दोघांमध्येही नाराजी व्यक्त केली जात आहे.
जमनीर झाडां रोयल्यार जायनात, पूण ही IDCची बिल्डींग पळयात, पयर बरें झाड जालां टेर्रासाचेर आनी हें झाड मुळां मजबूत उरना, वयल्या वयर उरता. जेन्ना हें व्हडलें जातलें तेन्ना कितें करता, जो टेर्रास घाला तो तोय उडयता, बेतो घाला तोय बी काबार करता आनी केन्ना पडल्यार हांगा कोणी अधिकारी बी जखमी जावंक शकतात. पूण कशें कोणाक हांगा पडिल्लें ना, निवळ करपाची परिस्थिती बीन आसून सुद्दां निवळ करनात. हांकां खंय तरी येवन ऑथॉरिटीन चॅक करपाक जाय, कारण चड अशी ऑफिसांनी अशीच परिस्थिती उरता. सगळें ओपन उडयल्लें आसा आनी ओपन उडयलें की हातून जळारी भरून लोकांक त्रास जावपाक जाय. आयज काणकोणाक मलेरिया बाकी सारकी रोग तकली वयर काडूंक लागल्यात आनी हें जर पळयत जालें जाल्यार चिखलाचें साम्राज्य आनी अशेंच जर उरत जाल्यार रोगराई वाडपाक शकता.
आयज आमी आयिल्ले इंडस्ट्रियल एरियेन, इंडस्ट्रियल IDC ऑफिसान आयिल्ले. जशें की आमी लास्ट टायम न्यूज केलो, हायलायट केल्लो, तुमी टाकयेचो तुमी पळयल्लो आसतलोच की थंय टाकयेची अवस्था जशी इंडस्ट्रियल तुगेलो ती आहा. आयज ऑफिसान परिस्थिती ऑफिसान तर तेंची आनीक गंभीर आहा. आतां ह्या ऑफिसान तुजे तेजे IDCचें ऑफीस आहा, तेंचो स्टाफ आहा, प्लस इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आहा, तेंचोय स्टाफ आहा. ही बिल्डींग केन्ना कॉलेप्स जायत सांगूंक जायना. भितरली लोखण म्हळ्यार तुमी आतां हेतून दाखयलें तें पळयल्यार भितरली लोखण म्हळ्यार कोळंब्यान पाड जाल्लें आहा. म्हणजे ही आहा आतां तुगेलो जाता तितले बेगीन गव्हर्मेंटान हेजो रिनोवेशनाचें काम हातीन घेवचें आनी हेंकां तरी साल्वार करचो जीव तेंचो. तुगेलो आमी इतले एडवान्स जाता, बाकीचे कंट्रीन आमी पळयता, जे आमी इवन मडगांव पणजे आसा ते सारकें पळयता, जे तुगेलो बिल्डींग तुगेलो सारकी ना ते तुमी डेमोलिश करून न्यू बांदपाचे प्रोजेक्ट हातीन घेता. पूण आमचे काणकोण भागान तुमी पळोवपाक गेले जाल्यार आमची सगळी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट तशी आहा, तुमचे आमचे बाकीचे ऑफिसीस सगळीं पळोवपाक गेल्यार तुमगेले ऑफिसाची परिस्थिती दुर्दैव आनी आमकां कितले फावटी तुगेलो न्यूजांतल्या माध्यमांतल्यान हायलायट करूंक पडटा. पूण हें समज तेमी एक गंभीरतायेन गेले जाल्यार हें आमकां हो आमचो म्हाका हेडेक नासलोच दिसता म्हाका. जशें तुमी सांगलें की इलेक्ट्रिसिटी, हांव तांकांय तुगेलो इलेक्ट्रिसिटी एक सांगतलो जी ओपन तुगे कनेक्शन दवरली आहा ती तुगेले सारकी करून घेवची म्हण तेणी.
थुंकू नाका, कचरा टाकू नाका म्हण हांगा बोर्ड मारल्यात, पूण हांगा भायर पळयलें जाल्यार खूब कडेन प्लास्टीक कचरा दिसता. हें बरोवन फायदो कितें आसा काय लोकांक दाखोवपाक?
खुबशीं डिपार्टमेंटां कितें जाता, आपले डिपार्टमेंट आनी आपूण थंयचो एक काम म्हणटकीर आपलें ते कर्मभुमी म्हण काम करूंक जाय. ते थोडे तुगेले निग्लेक्ट करता, ते तुगेलें काम तुगेलें खंय करता थंय तुगेलें बुरशेपण करता. म्हणजे हे हितूंतल्यान तेमचे परिसर तेमी एनवायरमेंट पयलीं निवळ करूंक जाय, मागीर दुसऱ्याक सांगूंक जाय. पळय, हांव म्हणटा एक नोडल ऑफिसर तेमी अपॉयंट करचो, जो तुगेलो सगळी गव्हर्मेंट ऑफिसीन भोंवतलो, जंय तुगेले सारके स्टाफ समज काम करना, टायमार येना, तेंचे कॉम्प्लेक्स निवळ ना, हेतून तांकां एक एक तुगेलो सगळ्यांक मेमो दिवचो आनी तेन्ना तुगेलो स्टाफ कितें जाता, कोण तरी एक भंय आसता की बाबा कोण तरी आपल्याचेर एक वॉच धरून आहा, हें समज काम केलें ना जाल्यार कोण तरी एक आपल्या मेमो पडटलो, एक कितें तरी जातलें म्हण ही भिरांत उरपाक जाय. ती भिरांत आयज ना.